आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
कुसुंबा गावाजवळ गेल्या वर्षभरापासून लेंडी नाल्याच्या पुलावर बंद, वाहतूक सुरू करा अन्यथा आंदोलनाचा इशारा. धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील गावाजवळ गेल्या वर्षभरापासून लेंडी नाल्याच्या पुलावर बंद, वाहतूक सुरू करा अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सुरत नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील कुसुंबा गावाजवळ गेल्या वर्षभरापासून लेंडी नाल्याच्या पुलावर मोठा खड्डा पडल्याने सार्वजनिक बांधकाम ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे वाहतूक गेल्या वर्षभरापासून बंद करण्यात आली होती. त्यामुळे अनेक अपघात या भागात झाल्याने कुसुंबा गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांनी वेळोवेळी निवेदने, आंदोलन केल्यानंतर आता खड्डे बुजवण्यात आले. मात्र तरी देखील महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला नाही. येत्या 8 दिवसाच्या आत महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला नाही तर या ठिकाणी मोठं जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील कुसुंबा येथील यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील धुळ्याकडून साक्रीकडे जाताना आणि कुसुंब्या गावाजवळ लेंडी नाल्यावरील हा जो ब्रिज आहे, या ब्रिजवर एक मोठा खड्डा पडलेला होता. या संदर्भात आम्ही निवेदन दिले, तक्रार दिली, आंदोलन केले. तेव्हा NHAIने हा खड्डा बुजण्याचं काम पूर्ण केलेलं आहे. परंतु हा खड्डा बुजला गेला आहे तरी देखील अद्यापपर्यंत ते वाहतूक मोकळी करत नाही आहेत, मुक्त पद्धतीने करत नाही आहेत. फक्त एका बाजूने दुहेरी वाहतूक सुरू आहे. यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. एका आमच्या लोहगड गावाचा एका जवानाला, एका तरुण मित्राला इथं जीव गमवावा लागलेला आहे. तरी NHI या असे किती जीव घेणार आहेत? आता हा एवढा मोठा खड्डा आमच्यासारख्यांनी अनेक प्रसंग, अनेक वेळा आम्ही आंदोलन केली, त्या माध्यमातून हा खड्डा बुजवण्यात आलेला आहे. तरी देखील हे NHI अद्यापपर्यंत हा महामार्ग खुला करत नाही. मी त्यांच्याकडे NHIकडे मागणी करतो तर त्यांनी हा तातडीने महामार्ग खुला करावा, अन्यथा आम्हाला त्यांच्या NHIच्या कार्यालयासमोर उपोषण करावं लागेल, अशी मी त्यांना विनंती करतो आणि मागणी करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.